माझी जन्मठेप उत्तरार्द्ध, प्रकरण तिसरे, युरोपीय जर्मन महायुद्धाची बातमी, भाग चार. कैसर मुसलमान झाला नि आर्यही झाला. यांच्या या घमंडखोर आणि दुष्ट हेतूने प्रेरित झालेल्या बढायांची फजिती अनेक वेळा मोठ्या गमतीने करावी लागे. एकदा एक आठ दहा दिवस पोर्ट ब्लेअरवर आणि विशेषतः कारागृहात मुसलमानांनी दाट बातमी उठवून दिली की कैसर मुसलमान झाला. सुलतानाने त्यास साफ कळवले की जर तू मुसलमान होशील तर मी रणात राहतो, नाही तर आता आपल्या राजधानीस परत जातो. तेव्हा कैसर घाबरला आणि मुसलमान झाला. ही बातमी ते हिंदू बंदिवानांसमोर जाणून बुजून आढ्यतेने सांगत. तेव्हा हिंदू बंदिवानातील स्वाभिमानी लोक मनातल्या मनात पाणउतारा झाल्यासारखे वाटून खरेच का हे असे विचारत फिरत. शेवटी एका आमच्या प्रचारकातील उत्साही वॉर्डर बंदिवानाने, जो स्वतः आर्य समाजी होता, आम्हास म्हटले, महाराज, ही यांची बातमी खोटी आहे हे सिद्ध केले पाहिजे. आम्ही म्हटले, अरे ते असिद्धावर सिद्ध का कोणी करत बसते? त्यांची तोंडे बंद करण्यास मी तुला एक युक्ती सांगतो. उद्या बाहेरून कारागृहास आला की मोठ्या उत्साहाने बातमी सांगत फिर की केस केसर आर्या झाला. तिकडे मुसलमान आर्य समाजी याला नावाचा संक्षेप करून आर्या म्हणत. जिथे तुम्ही मुसलमान वॉर्डर गप्पा छाटीत बसलेले पाहाल तिथे तुम्ही हिंदू वॉर्डर पण कैसर आर्य झाला म्हणून गप्पा ठोकीत बसा. कोणी विचारले की याला काय पुरावा, तर म्हणावे बाजारातील हिंदी पत्रात वाचले. झाले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी कारागारात केसर आर्या झाला म्हणून बातमी उठली. मुसलमानही दबून हे काय थोटतांड आहे म्हणून आपसात विचारू लागले. शोध करता करता त्यांना ही बातमी अमक्या हिंदू वॉर्डरने आणल्याचे कळले. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते आणि तो एकाच ठिकाणी रात्री नेमले जाताच त्यांनी विचारण्याच्या आधीच त्या हिंदूने कैसर आर्य झाल्याची बातमी म्हणजे आर्य समाजी झाल्याची गोष्ट हिंदू वॉर्डरास सांगण्यास आरंभ केला. मुसलमान जळफळत मध्येच विचारू लागले, हे खोटे आहे, यास पुरावा काय? हिंदूने विचारले, कैसर मुसलमान झाला याला काय पुरावा आहे? ते म्हणाले, उर्दू पत्रात आम्ही वाचले. मग तो म्हणाला, कैसर आर्य झाला हे मी हिंदी पत्रात वाचले. मुसलमानी वॉर्डर म्हणाले, कुठे आहे ते हिंदी पत्र? त्याने विचारले. याने विचारले, कुठे आहे ते उर्दू पत्र? मुसलमान म्हणाले, आर्य काफरों का धर्म है. हिंदू म्हणाला, इस्लाम म्लेच्छों का धर्म है. असे होता होता गोष्ट वर्दळीवर गेली. त्या हिंदू वॉर्डराने वाक्य न वाक्य अडी मारीत विचारले की कैसरच्या ताटाखालचे मांजर तुर्क मुसलमानी धर्माची पत जर देवाच्या घरी एवढी असती तर सर्बिया, बल्गेरिया, ग्रीस हे सर्व ईसाई धर्मीय आणि इस्लाम धर्मीय तुर्कास समरांगणात चीत करते झाले तसे झाले नसते. मग जेव्हा जर देवाने मुस्लिमांसाठी कोणी जिब्रियन धाडला नाही पण आशियांचाच विजय केला तर इस्लामी धर्मावर त्याची सध्या अवकृपा आहे असे नाही का सिद्ध होत? मग कैसर यशस्वी ईसाई धर्म सोडून हा अपयशी मुसलमानी धर्म स्वीकारेल तरी कसा?
इतक्यावरही जर तो मुसलमान होणे संभवनीय असे म्हणेल तर मग तो मुसलमानच पुन्हा आर्य झाला ही बातमी संभवनीय आहे, कारण काही मुसलमान आर्य होतात. या वादाची बातमी दुसऱ्या दिवशी जमादारापर्यंत पोचली. तोही कैसर मुसलमान झाला म्हणून म्हणणारा मुसलमानच, पण करतो काय? त्यापुढे कोणीही मुसलमानांनी कैसर मुसलमान झाल्याची गोष्ट काढली की हिंदूंनी तो हिंदू झाल्याची किंवा आर्य झाल्याची गोष्ट काढलीच म्हणून समजावे. असे होऊन मुसलमानांनी अखेर ती बातमी पसरवण्याचा नादच सोडून दिला. तुर्क युद्धात पडल्याने मुसलमानांच्या हिंदुस्थानात इस्लामी राज्य स्थापण्याच्या उपजत आकांक्षा त्यांच्यातील चोरापोरांपर्यंत अशा उद्दीपित झाल्या तर जेव्हा मधूनमधून अफगाणिस्तानचा अमीर देखील लढाईत समाविष्ट होऊन ब्रिटिशांशी युद्ध पुकारत आहे म्हणून बातमी उठे तेव्हा तेव्हा तर त्यांच्या उद्दीपनास किती भरती येत असेल ते सांगावयासच नको. विशेषतः पठाण तर नुसतेच पडलेल्या पावसाळ्याच्या पहिल्या सरीसरशी भरलेल्या डबक्यातील बेडकांसारखे सारखे ट्राव ट्राव करून उड्या मारीत हिंडू लागले. या पठाणाने वीतभर बातमी उठवली की त्याने हातभर उठवावी. केवळ तुर्क आणि अनवर बेगच जोवर लढाई करीत होता तेव्हा तो फार फार तर इंग्रजांच्या सेनाच्या सेना भस्म करे किंवा बसरा घेई. पण अमीराची गोष्टच निराळी. तो अनवराप्रमाणे नुसत्या बसऱ्याच थोडाच सोडणार. अमीर केवळ सिंधू नदी उतरून देखील थांबत नसे तर ती उतरण्याच्या आधीच आज लाहोरच्या दारावर ठोठावे तर उद्या सरहिंदवर भडीमार चालवी. कारागृहाबाहेरून येणारे जाणारे पठाण वॉर्डर आणि पेटी ऑफिसर आत पाय टाकताच उताळ्या जिभेने आणि बावरलेल्या घाईने अशी काही बातमी सांगत की बंदिवानात एकच खळबळ उडून जावी. एकाने सांगावे अमीराने लाहोर घेतले तर दुसऱ्याने म्हणावे केसरने लंडन घेतले. बातमीला आधार या नाही तर त्या टापूचे मुन्शी आणि उर्दू अखबार. परंतु पठाणांच्या या हास्यास्पद मूर्खपणाच्या बुडाशी जो एक लक्षात ठेवण्यासारखा जात्यभिमान असे तो मात्र मी त्यास साहजिकच असणाऱ्या हिंदूंच्या ध्यानात आणून दिल्यावाचून राहत नसे. मुसलमानातील चोर पोर अडाण्यापर्यंत हिंदुस्थानावर कोणी मुसलमान राजा चढून येत आहे हे ऐकताच त्याविषयी केवढी सहानुभूती उत्पन्न होते हे ध्यानात ठेवा. आणि या सहानुभूतीचे कृत्यातही रूपांतर होण्याचा संभव संधी मिळताच थोडा थोडका असणार नाही. या मुसलमानी प्रवृत्तीचा त्यास जरी अभिमान वाटत असला तरी हिंदूंच्या हितास तो किती घातक आणि तिच्यावर हिंदूंना सदोदित किती कडक पहारा ठेवला पाहिजे हे लक्षात आणा. तसेच लहानपणापासून इस्लामी राज्याची ही आकांक्षा त्यांच्या घरोघर धर्म म्हणून कशी शिकवली जात आहे पहा. आणि तुम्हा हिंदूतील किती लोकांस हिंदुस्थान, हिंदू सत्ता, हिंदू राज्य इत्यादी शब्दांचा अर्थ तरी कळतोय का ते पहा. दहा हजारात एकासही अर्थ देखील कळत नसेल. मग सहानुभूतीचे नावच कशाला?
पठाणांचे एक स्वतंत्र राज्य उरलेले आहे, काबूलचे. त्याचा त्यांच्या खाण्यात, उठण्या बसण्यात उच्चार पास चाललेला असतो. तुमचे हिंदूंचे एक तितकेच लहान मोठे स्वतंत्र राज्य आजही जिवंत आहे, पण तुम्हास त्याचे नाव तरी माहीत आहे का? नेपाळचे. ते राज्य हिंदू आहे की मुसलमान ही गोष्ट देखील तुम्हातील अशिक्षित कोटी कोटी जनास माहीत नाही. आणि तुमच्यातले सुशिक्षित ते कित्येक माझ्याशी नेपाळ हिंदुस्थान देशाचा भाग नाही, तो एक निराळा देश आहे आणि ती एक निराळी जाती असल्यामुळे ती आम्हास चीन, इराण, अफगाणिस्तान व सर्बियासारखी परदेशी आहे म्हणून वाद घालतात. आणि खरोखरच अंदमानामध्ये नेपाळच्या भवितव्यासंबंधी आणि हिंदू संघटनांचा तो एक महत्त्वाचा आधारस्तंभ कसा होऊ शकेल याविषयी जेव्हा मी संवाद करी तेव्हा बहुतेक राजबंदिवानास नेपाळशी आपला काय संबंध, ते एक कुठलेसे भूतानप्रमाणे कोण्या परकी रानटी लोकांचे यत्किंचित परदेशी संस्थान आहे म्हणून शंका येई आणि तिचे अनेक वेळा गंभीर कोटीक्रम रचून समाधान करावे लागे. युद्धाच्या दिवसात बातम्या ऐकून ऐकून आणि निरनिराळे विस्तृत राजकारणाचे विचार रात्रंदिवस कानावर आदळत जाऊन जाऊन अंदमानातील हजारो बंदिवानांचे राजकीय विचारक्षेत्र आणि राष्ट्रीय भावनोत्कट पुष्कळच विकास आणि विस्तार पावत गेले. अंदमानात जी संघटना आणि प्रचारकार्य आम्ही करू इच्छित होतो त्यास युद्धाच्या घटनेने असे महत्त्वाचे साहाय्य दिले आणि त्या संधीचा उपयोग करून घेण्यास आमची सर्व मंडळी हेतुपूर्वक सारखी झटत राहिली. लढाईच्या वेळोवेळी होणाऱ्या बातम्या जशाच्या तशा सांगण्याच्या आमच्या परिपाठामुळे तुर्की विरुद्ध बातम्या सांगतात म्हणून मुसलमान जसे रागावत तसेच इंग्रजांच्या वतीने खोट्या नाट्या बढाया आम्ही मारत नसू म्हणून बारी रागवे. या वेळचे पर्यवेक्षकही आकुंचित राष्ट्रीयत्वाने भरलेले गृहस्थ होते. त्यांनाही माझे करणे दुष्टपणाचे वाटून मजवर ते शत्रूसारखी कडक दृष्टी ठेवू लागले. त्यातच लढाईचा पहिला धक्का अंदमानला बसून समुद्रात कोणी जर्मन रणनौका फिरत आहे म्हणून बातमी आली आणि त्या संकटापासून पोर्ट ब्लेअरला सुरक्षिततेस्तव मागवल्या गेलेल्या ब्रिटिश सैन्याच्या तुकडीसाठी तरटे इत्यादी सामान करण्याविषयी कारागृहात बंदिवानांना कामाची एकच सक्ती सुरू झाली. तेव्हा तर आमच्यावर अधिकाऱ्यांची उघडच अवकृपा झाली, कारण त्या सेनेसाठी तरटे करण्याच्या धांदलीत सर्व बंदिवानास छिलका कुटण्याचे काम देण्यात येऊन त्या कामाचे परिमाण पाच पाच सहा सहा पट सरसहा वाढवण्यात आले. दोन पौंड छिलका दिवसातून कुटून द्यावा लागे तेथे दहा दहा पौंड छिलका कुटून घेण्याचा तडका लागला. मारहाण चालली. राजबंदी असे आम्ही थोडेच रा जन्मठेपीचेच बहुतेक उरलो होतो, कारण संपाचे फळ म्हणून बाकीचे हिंदुस्थानात धाडून दिल्याचे मागेच सांगितले. त्यांचा विरोध होऊ नये म्हणून बारीने त्यांच्यातीलच माणसातच या कामावर आणि बंदिवानांपासून ती वाढलेली मेहनत करून घेण्यावर देखरेख नेमण्याचा मान दिला. अशा कामी उपयोगी पडत गेले तर पुढे स्वतःला हस्तश्रमाची सूट मिळून वार्डरकी मिळण्याचा संभव असतो हेही उघड होते.
तेव्हा राजबंदिवानांची ब्याद तुम्ही काही करू नका, केवळ या चोरापोरांकडून काम करवून घ्या असा मोठेपणा देऊन बारीने दूर सारण्याचा प्रयत्न केला. तो बराच यशस्वी झाला हे साहजिकच होते. परंतु दुर्दैवेकरून आमच्या देखरेखीखाली आलेल्या भागात चिलका माणशी दोन नाहीतर तीन पाऊंडहून अधिक कुटला जाणार नाही असे लवकरच दिसू लागले. बंदिवान साफ म्हणत, लढाई यांची, आम्ही काय म्हणून दिवसभर मरायचं? निर्बंधानुरूप दोन पाऊंड काम द्या. दोन दिवसांची सूट मागितली तर शिक्षेतून ते कमी करवत नाहीत आणि लढाई जुंपली म्हणून म्हणे दहा दहा पट अधिक काम करा. आम्ही साफ करत नाही, होईल तेवढे करू. या त्यांच्या प्रतिवादास आम्ही काय उत्तर देणार? आम्ही स्वतःच त्यांचे म्हणणे योग्य वाटत होते. आम्ही ज्या भागात असू त्या भागात मारपीट करण्याची तंडेल जमादारांची सहसा छाती होत नसे. हा बंदिवानात अगदी विश्वास असे. तेव्हा ते पुरे काम करून मग जे होईल तेच थोडे बहुत अधिक करून स्वस्थ बसले. संध्याकाळी आमच्या भागात सर्वांपेक्षा काम कमी भरले, पण निर्बंधाने स्थिर केलेल्या प्रमाणाहून अधिकच भरले. तेव्हा अर्थातच बारीची गर्जना सुरू झाली. तंडेलांचा पट्टा हिसकला. मुसलमान आमच्या पक्का विरुद्ध. त्याने बारीस रातोरात भेटून आम्ही बंदिवानास चिथावले, आम्ही त्यास राजद्रोह शिकवतो इत्यादी खऱ्या खोट्या वाटेल त्या थापा मारून सर्व दोष आमच्यावर लादला. दुसरे दिवशी पर्यवेक्षकही रागाने आम्हास देखरेखीच्या सिंहासनावरून पदच्युत करून आणि दोरीचे सोपे आणि नित्याचे कामही न देता शिक्षा म्हणून ते चिलका कुटण्याचेच काम देऊन निघून गेला. त्या बंदिवानातच लंगोटी नेसून आम्ही चिलका कुटीत घामाघूम होऊन बसलो. परंतु संध्याकाळी आमचा चिलका एक पाऊंड काय तो भरला. आम्ही आपल्या ठरलेल्या परिमाणाबाहेर चिलका कुटीत नाही किंवा इतर बंदिवान कुठून गुपचूप भक्तिभावाने सहाय्य म्हणून देत असताना घेतही नाही हे पाहून माझ्या बरोबरीचे इतर बंदिवानही अर्थातच मरे मरे तो काम करीत नसे झाले. तेव्हा बंदिवानात उघडपणे मिसळून काम करण्याची आणि बसण्या उठण्याची आम्हास अलीकडेच मिळालेली सवलतही काढून घेण्यात येऊन आम्हास त्या सात क्रमांकाच्या एकांत चाळीत पुन्हा बंद करण्यात येऊन ते चिलक्याचे कठीण काम तसेच नेमून देण्यात आले. ज्या तंडेलने आम्ही सरकार के विरुद्ध बंदिवानास शिकवतो म्हणून बारीस कागाळी केली होती त्याने आणि अशा अनेक चुगलखोरांनी त्याच सरकारच्या विरुद्ध आमच्यापाशी आणि आमच्या समक्ष देवाच्या प्रार्थना देखील केल्या होत्या. पण त्यांची असली कागाळी सांगण्याचा चुगलखोरपणा आम्ही करणार नाही ही त्यांचे निश्चित असल्याने त्यांना माझ्यावर वाटेल ती वालंटे निर्भयपणे रचता येऊन आपली पोळी पिकवता येई. याच संधीस मागे शुद्धी प्रकरणात सांगितल्याप्रमाणे बंदिवान जगतात आमची वाढत चाललेली प्रतिष्ठा हाणून पाडण्यासाठी आणि आम्हास मानसिक यातना देण्यासाठी दुय्यम अधिकाऱ्यांच्या फुसीने काही मुसलमान वॉर्डरर्स आम्हास बीभत्स शिव्या हासडत तासोन तास आमच्यासमोर उभे राहण्यास किंवा तुरुंगभर भटकत फिरण्यास मोकळीक झालेली. असा सारखा ससेमिरा आमच्या मागे लावण्यात आला. पण त्याचवेळी त्या त्रासात आणि अवशेषातही आम्हास आपले काम करण्यास उत्साहित करणाऱ्या घटना एकामागून एक घडत चालल्या.
आमच्याकडील लक्ष काढून टाकून पोर्ट ब्लेअरच्या अधिकाऱ्यांची सारी शक्ती तीव्रतेने आपल्याकडे आकर्षून घेतल्यामुळे आम्हास थोडा विसावा मिळवू शक देणारी पहिली गोष्ट म्हणजे अंदमानच्या समुद्राच्या आसमंतात एम्डेनचे आगमन ही होय. हिची बातमी उडत उडत पसरल्यामुळे प्रत्यक्ष सरकारी हालचाल होण्यापूर्वीच बंदिवानात हालचाल उडाली होती. इतक्यात मद्रासवर भडीमार झाल्याचे वृत्त आले. सरकारने ते गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करताच नेहमीप्रमाणे ते गुप्त तर राहिले नाहीच, पण अतिशयोक्त रूपाने वसाहतीभर फिरले, पसरले. इतक्यात त्या वसाहतीच्या उभ्या इतिहासात कधीच न घडून गेलेली अधिकाऱ्यांची तारांबळ आणि सैनिक सिद्धतेची धांदल उडाली. तुरुंगाच्या शेजारीच दारूचे कोठार आणि शस्त्रागार स्थापण्यात आले. तुरुंगाभोवती चर खोदण्यात येऊन तुरुंगात इंग्रजी सोजेरांचा पहारा ठेवण्यात आला. कलकत्त्याहून घाईघाईने गोरी पलटण मागवण्यात आली. इंग्रज अधिकारी रात्रभर समुद्रावर पहारा ठेवून निजू लागले. थोडेच दिवसात लढाऊ रणनौकाही येऊ लागल्या. कधी फ्रेंच रणनौका तर कधी रशियन विध्वंसिका. पोर्ट ब्लेअरला थांबून एक दोन दिवस पहारा देऊन जात. यापैकी रशियन आणि इतर रणनौकांचे नौका अध्यक्ष आम्हास पाहण्यासाठी कारागृहात केव्हा केव्हा येत असत. रशियन रणनौकांचा अधिकारी आम्हाशी बराच वेळ संवादही करून गेला. युरोपात त्या मंडळीस आम्ही अंदमानात बंदित आहोत या गोष्टीचा विसर पडलेला नाही असे तो म्हणालेला ऐकून आणि ती ये जा पाहून आम्हास समाधान वाटल्यावाचून राहिले नाही. या सरकारी हालचालींवरून असे स्पष्ट होत होते की युरोपीय महायुद्धाच्या रणक्षेत्रात अंदमानचा धागा प्रत्यक्ष रूपाने कुठेतरी गुंतलेला आहे. आम्हास माहीत असलेल्या अभिनव भारतीय आणि इतर हिंदी क्रांतिकारक संस्थांच्या आंतरराष्ट्रीय प्रयत्नांच्या पूर्वपीठिकेवरून युद्ध सुरू होताच अंदमानचा क्षेत्रबिंदू हा त्या महायुद्धाच्या विस्तृत कक्षेतील एक रणक्षेत्रबिंदू झाल्यावाचून बहुधा राहणार नाही असे वाटतच होते. बारीसुद्धा इतर युरोपियन अधिकाऱ्यांनी सैनिक हालचालींचा नक्की सुगावा लागू न देण्याची किती जरी धडपड केली तरी हेही आम्हास कळून चुकले होते की एम्डेन अंदमानवर छापा घालण्यासाठीच आसमंतात भटकत आहे. पुढे ही जर्मन रणनौका एक दोनदा अंदमानवर छापे घालण्यासाठी आल्या गेल्याची भूमिका उठून तिकडे बंदिवानांची आणि सरकारची बरीच धांदल उडाली. या जर्मन रणतरीचे अंदमानभोवती घुटमळण्याचे साहसी कार्य ते बंदर इतक्या मोठ्या महत्त्वाचे होते असे केवळ नसून त्यांचा एक प्रमुख उद्देश तेथे असलेल्या आम्हा हिंदुस्थानी बंदिवानांची मुक्तता करणे हा होता हे आम्ही जाणून होतो. तेथील साधारण बंदिवान तर आशेच्या उत्तुच्च लाटेवर यथेच्छ विहार करत होते. पूर्वीचे थोडे दिवस राहिले हे वाक्य जाऊन ज्याच्या त्याच्या तोंडी चलो भैया आज या कल असे वाक्य गुंजू लागले.
कोणी धापा टाकीत येत आणि सांगत की जर्मनीची रणनीती रणतरी आली, हे पहा, सर्व साहेब लोक बंगले सोडून दुर्बिणी लावून तिकडे धावतायत. आणि साहेब लोक धावतही असत. एमडेनचा आणि एकंदर जर्मन नौसाधनांचा, नेव्हीचा प्रताप ऐकून त्या मूठभर इंग्रजी दळाच्या मनात एक दोनदा तर खरोखरीच भयंकर चिंता उत्पन्न झाली होती. बंदिवान तितका वेळेवर त्यांच्यावर उलटल्यावाचून राहणार नाही ही त्यांची शंका अगदीच अस्थायी नव्हती. त्यातही त्यांच्यापायी लढाऊ साहित्य अगदी थोडे. समुद्रात पडलेले हे एक पृथ्वीचे ठिगूळ. मूठभर इंग्रज, तेही सैनिक व्यवहारात अनभ्यस्त. जर एखादे प्रबल जर्मन विध्वंसक किंवा रणतरी येती तर त्याची काय कथा होती. पण एका साम्राज्याच्या पूर्वापार परंपरेत मुरलेले ते इंग्रज लोक ही सगळी भीती गिळून अंदमान लढवण्याचा निश्चय करून होते. एकदा जर्मन रणतरी आली म्हणून त्यांच्या बायका पोरापर्यंत धांदल उडाली यात काहीच आश्चर्य नव्हते. आश्चर्य हे होते की त्या हजारो बंदिवानांच्या आणि परक्या आणि शत्रुवत बिघडलेल्या बंदिवानांच्या छातीवर ते मूठभर लोक जसेच्या तसे राज्य करत अंदमानास चार वर्ष रक्षून राहिले. नारळाचे एक झाड कोणास उपटू दिले नाही की बंदिवानांचा ठरलेला दोन पौंड छिलका वा तीन पौंड दोरी एका रतलाने सूट दिली नाही. जसेच्या तसे ते काम, ते निर्बंध, ते शासनचक्र चाललेले होते. साहेबांचा हा शूर स्वभाव आणि ही हट्टी चिकाटी हिंदुस्थानी लोकांस पेशवाई अखेर जशी ओळखता नाही आली तशीच आजही येऊ नये याचे राहून राहून आश्चर्य वाटते. या लढाईच्या दिवसात वारंवार बंदिवानांनी भोभका उठवाव्या, आज लंडन पडले अगदी नक्की, किंवा जर्मन विध्वंसिका अगदी आज रात्री अंदमानावर भडीमार करणार अगदी नक्की. कशावरून पण? कोणी सांगितले? कोणी म्हणजे बबरजीने, कमिशनर साहेबांच्या बबरजीने. त्याने स्वतः कमिशनर साहेबास लखोटा फोडताना पाहिले. पण लखोट्यात हीच बातमी होती म्हणून कशावरून? कमिशनर साहेब तो लखोटा वाचताच एकदम खाली बसले आणि डोक्यावरची टोपी काडकन टेबलावर आपटली आणि बारी साहेबांच्या डोळ्यातून पाणी आले किंवा मिसी बाबा गुडघ्यात डोके घेऊन बसली. अशा बातम्या जेव्हा जेव्हा हे बंदिवान आणीत आणि त्यांच्या सत्यत्वास वरील आधार देत तेव्हा मला अगदी तशाच बातम्या अगदी निश्चित म्हणून जाणणाऱ्या पेशवाईतील रावबाजींच्या वेळच्या पत्रव्यवहारात यशवंतराव होळकरांनी इंग्रजांचा मोठा पराभव केल्याची एक बातमी गारपिरावरच्या वार्ताहराने मराठ्यास कळवल्याचा उल्लेख आहे. आणि त्यात त्या बातमीचा आधार म्हणून मुख्यतः हेच लिहिले आहे की रेसिडेंट साहेबांनी लखोटा वाचताच डोक्याची टोपी ताडकन भूमीवर आपटली. तोच आधार आणि तेच अनुमान दीडशे वर्षांजवळ काल उठला तरी हिंदुस्थानी वेडगळपणा करीत आहेत आणि तरीही इंग्रजी टोपी अजून त्यांच्या डोक्यावरच्या डोक्यावर स्थिर आहे. खरोखर गेल्या दीडशे वर्षात इंग्रजांच्या राजकर्तृत्वाच्या चिकाटीत आणि सैनिक धैर्यात जसा फारसा फेर झाला नाही तसाच त्यांच्या त्या गुणाची पारख करून त्या मानाने त्या विपक्षाशी लढा देण्याची सिद्धता कशी करावी हे न समजणाऱ्या आमच्या वेडगळ भाबडेपणातही काही फारसा फरक झाला नाही. इंग्रज दीडशे वर्षात फारसे विसरले नाहीत. आम्ही फारसे अधिक शिकलो नाही. टोपी आपटण्याच्या अगदी अक्षराने अक्षर समान असणाऱ्या वरील उद्गारांवरून मला अंदमानात वारंवार असे वाटावे.
आणि मी हिंदी बंदिवानास म्हणावे, वेड्यांनो, एका लखोट्याने टोपी आपटणारा तो कोणी हिंदुस्थानी आहे की काय? तो इंग्रज आहे. हजारात एखादाच भ्याड निघेल. बाकी जेथे ते आहेत तेथे झुंजून घेतील. पहा, तुमच्या हजारो बंदिवानात दहा पाच सिंह जसे शेळ्यात निर्भय राहतात तसे ते राहत आहेत. टोपी आपटली, अरे उकडले कसे? आपटले असेल. मिसीबाबाला खेळून डुलकी लागली आली म्हणून गुडघ्यावर मान ठेवली असावी. रणटरीच्या भयाने कशावरून? विपक्षाशी तोंड द्यायचे तर त्याच्या दोषांप्रमाणेच किंबहुना दोषांपेक्षा त्यांचे गुणच अधिक परिचित करून पारखून ठेवले पाहिजेत. आणि म्हणूनच अंदमानात जाण्यापूर्वी मी ब्रिटिशांच्या शक्तीविषयी यथातथ्य कल्पना हिंदुस्थानी बांधवास देण्यासाठी जसा प्रयत्न करी तसाच अंदमानात त्या युद्धकालातही करीत राहिलो. विपक्षाची पोकळ बढाई करून आपल्या पक्षाचा अन्याय तेजोभंग करणे जसे घातक, तसेच विपक्ष म्हणजे कपदार्थ आहे असे सांगून स्वपक्षास खोट्या आशेच्या खड्ड्यात पाडणेही घातकच. त्या दिवसात आपल्या हिंदुस्थानी साधारण जनसमूहातील जुन्या काळाच्या अफीमबाजी भोळेपणा जसाच्या तसा स्थिर आहे हे पाहून मला फार वाईट वाटे आणि मी त्यांच्या त्या भाबडेपणाविषयी सारखा तीव्र उपहास करीत असे. जेव्हा त्या जर्मन रणतरी अंदमानभोवती फिरत असल्याच्या बातम्या उठत होत्या तेव्हा कोणीतरी, विशेषतः मुसलमान बंदी, धावत धावत येऊन बाजारात सांगत, अहो त्या शेजारच्या अरण्यास काल जर्मन रणतरी आली आणि तिचा सेनानी चार तुर्कांसह त्या टेकडीवरून टेळणी करून गेला. अहो चौकीदाराने प्रत्यक्ष पाहिले. काय त्या तुर्कांची दीप्ती, चार चांद अगदी छातीवर तळपत होते. चौकीदारास वाटले चार तारे तळपत आहेत. त्या चार तुर्कांनी त्या जर्मनास काही समजावून दिले. जर्मन सेनानीने मर्यादेने प्रणाम करून जी हुजूर म्हटले आणि ते सर्व दिसता दिसता अदृश्य झाले. अशी बातमी उठण्याचा अवकाश की पोर्ट ब्लेअरभर तिच्या रंगीत सोनेरी आवृत्त्यांवर आवृत्त्या निघू लागाव्यात. वर दिलेल्या बातम्या अगदी अशाच उठत. त्या आपणास कितीही विकृत वाटल्या तरी अरेबियन नाईटसारख्या पुस्तकातून त्यांच्या सुलतान आणि खलिफाविषयीच्या कल्पना झालेल्या होत्या त्या बंदिवानास प्रथम तरी त्या अगदी विश अगदी विश्वसनीय वाटत. प्रथम आमच्याकडे त्या बातम्या खऱ्या की खोट्या विचारावयास ते हिंदू मुसलमान दोघेही येत. कारण काही झाले तरी इंग्रजांची किंवा जर्मनाची अवास्तव बढाई न करता, बारीच्या किंवा बंदिवानांच्या असंतोषास न जुमानता खरे दिसेल तीच बातमी जर कुठे मिळेल तर ती बडे बाबूपाशीच होय अशी मुसलमानी बंदिवानासही निश्चिती वाटे. म्हणून ते येताच आम्ही त्यांच्यातील हा भाबडेपणा काढून उपहासाने समजूत घालून त्या दंतकथा कशा खोट्या, दर्शनीच खोट्या दिसून येतात ते सांगू. अनुभवही तसाच येत गेला. तेव्हा मागून मागून अशा अद्भुत आणि अतिशयोक्त वार्ता कोणी फारशा परतवेनासे झाले आणि विश्वासित करेनासे झाले. राजकीय परिस्थितीचे जसे ज्ञान वाढले तसा कादंबरी अद्भुत कथांचा काळ मावळत चालला.
बंदिवानाच्या या आचरट कथांनी हुरळून जाऊन चलो भाई, कल चले, आज चले असे म्हणणारे हे जरी वेडेपण होते, तथापि तसल्या राजकीय भूकंपाच्या धक्क्यात राज्यच्या राज्य उलथापालथ होत असता हिंदुस्थानाच्या दैवासही उलट पालट करणारा एखादा धक्का बसणारच नाही असे गृहीत धरणे हेही वेडेपणाचेच होते. त्यातही आम्हास क्रांतिकारकांच्या हालचालीची थोडीबहुत माहिती येत होती. तेव्हा अंदमानाच्या आजूबाजूला प्रबल जर्मन रणतरी फिरकू लागून इंग्रजांनाही बं अंदमानाच्या बचावाची सैनिक सिद्धता आमच्या डोळ्यासमोर जेव्हा चालवली तेव्हा त्या सर्व प्रकारास विचारात न घेता काहीही होणार नाही म्हणून रडत आणि सडत पडण्याचा पंगूपणा करणे हे आम्हास अगदी मूर्खपणाचे आणि निकमीपणाचे वाटू लागले. हिंदी राज्य क्रांतिकारकांच्या योजनेप्रमाणे जर्मन रणतरी अंदमानावर आक्रमण करून आमची मुक्तता करण्याचा प्रयत्न करण्यास शक्यतो इटलीतील झटतील हे आम्हास संभवनीयच वाटत होते. एक दोन वेळा ती गोष्ट अगदी झाल्यासारखीच होती. कारण जर्मनीच्या भटकणाऱ्या रणतरीने एकदा अंदमानास जवळजवळ असहाय्य स्थितीत घेरून टाकले होते. कलकत्त्यास बिनतारी संदेश आर्थिक सहाय्याचे कमिशनरने धाडले ते वाटीत वाचून त्या रणतरीचे पुढे धाडले आणि त्या संदेशानुरूप कलकत्त्याहून सहाय्य घेऊन साधारण गलबत येताच ते धरून ती थोरली रक्कम परस्पर मार्गातच गडप केली. अन्नाचा तुटवडाही अंदमानात एक दोनदा तीव्रपणे भासला. कारण रंगून, कलकत्ता वा मद्रास येथील गलबते येणे जाणे दोन महिने अगदी बंद झाल्यासारखे झाले होते. अशा घेरात अंदमान निस्सहाय्य होऊन कधी शत्रूच्या हाती पडेल हे सांगणे सोपे नव्हते. जर तशी वेळ आली तर? तर ती संधी येण्यापूर्वीच त्या अपूर्व घटनेच्या प्रसंगी कसे वागायचे हे पूर्वीच न ठरवणे म्हणजे अजागळपणाची पराकाष्ठा झाली असती. ती संधी.